नव्या पाणीपुरवठा योजनेसाठी महानगरपालिकेला 822 कोटी रुपये स्वहिस्सा म्हणून टाकावे लागणार आहे. ही रक्कम राज्य शासनाने विशेष अनुदान म्हणून द्यावी अशी मागणी शासनाकडे करण्यात आली होती. मात्र शासनाने महानगरपालिकेला सॉफ्ट लोन देण्याचा निर्णय अधिवेशनात घेतला नाही आणि त्यावरती पुन्हा प्रस्ताव देण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तर दुसरीकडे स्थानिक लोकप्रतिनिधींना पाणी पुरवठ्याचा अधिवेशनात विसर पडले असल्याची चर्चा सध्या शहरात रंगत आहे. शहराला मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी केंद्र शासन, राज्य शासन आणि महानगरपालिकेच्या हिश्श्याची रक्कम मिळून तब्बल 2740 कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू करण्यात आले आहे. 2500 मिलीमीटर व्यासाची ही जलवाहिनी मुख्य जलवाहिनी 38 किलोमीटरची असून यापैकी 32 किलोमीटर लांबीची कामे पूर्ण करण्यात आलेली आहेत. उर्वरित काम सुरू असल्याचं समोर आलं आहे. आणि दुसरीकडे जायकवाडी धरणामध्ये जॅकवेलचं काम सुरू असून नक्षत्रवाडी जलशुद्धीकरण केंद्राचे काम हे अंतिम टप्प्यामध्ये आले असल्याचे संकेत देण्यात येत आहे. त्याचबरोबर शहरातील जलकुंभ आणि अंतर्गत जलवाहिनीचे काम करण्यात येत आहे. उर्वरित कामे पूर्ण करण्यासाठी MJPने मागील महिन्यातच महानगरपालिकेला बिलाची मागणी केली आहे आणि त्यामुळे महानगरपालिकेला आपल्या हिश्श्याची 822 कोटी रुपयांची रक्कम भरणं आवश्यक आहे. मात्र महानगरपालिकेने निधी नसल्याने शासनाकडे मागील 3 महिन्यांपूर्वीच ही मागणी केली होती आणि त्यावरती राज्य शासनाने अद्याप देखील निर्णय घेतला नसल्याचं दिसून आलं आहे.